नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महिला व बालविकास विभागातर्फे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरती निघाली आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी यांनी शंभर गुण जे डिवायडेशन केलेलं आहे ते कोणत्या बेसवर आणि कसे देणार आहे ते आपण बघणार आहोत. अंगणवाडीसाठी दहावी उत्तीर्णाची अट होती, पण आता बारावी उत्तीर्णाची अट त्यांनी केलेली आहे. त्या बेसवर त्यांनी ऐंशी गुण आणि वीस गुण असे डिवायडेशन केलेलं आहे, ते आपण बघूया. शैक्षणिक अर्हतेवर गुण कसे दिले आहे ते. तर मित्रांनो बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस किमान अर्हता बारावी उत्तीर्ण, ऐंशी गुणाचं वर्गीकरण त्यांनी कसं केलं आहे ते आपण बघूया. जर तुमची बारावी झाली असेल आणि तुम्हाला त्यांनी टक्केवारीनुसार त्यांनी गुण दिले आहे, जर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण असेल तर त्याला साठ मार्क त्यांनी दिले आहे. सत्तर पॉईंट झिरो एक ते ऐंशी टक्के गुण असेल तर त्याला पंचावन्न मार्क आहेत. साठ पॉईंट झिरो एक ते सत्तर टक्के ज्यांना आहे त्यांना पन्नास गुण आहेत. पन्नास पॉईंट झिरो एक ते साठ टक्के त्यांना पंचेचाळीस गुण आहेत. पन्नास टक्के ते चाळीस टक्के ज्यांना आहेत त्यांना चाळीस गुण आहेत. म्हणजे तुम्हाला जर ऐंशी टक्के जर असेल तर तुम्हाला साठ गुण देण्यात येतील, असं त्यांनी तुम्हाला जे पर्सेंटेज आहे त्यावर त्यांनी वर्गीकरण केलं आहे. टीप, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असेल त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येतील. जर आपल्याला चाळीस टक्क्यापेक्षा जर कमी गुण असेल तर तुम्हाला पस्तीस गुण हे देण्यात येतील. त्यानंतरचे गुणचं वर्गीकरण असं आहे, पदवीधर तुम्ही असाल तर तुम्हाला दहा गुण देण्यात येतील. पदव्युत्तर असताना तर चार मार्क देण्यात येईल. डी एड असेल तर दोन मार्क, बी एड असेल तर दोन मार्क. आणि शासकीय मान्यताप्राप्त शिक्षण संस्था संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण म्हणजे M S C I T जर उत्तीर्ण असेल तुम्हाला तर तुम्हाला दोन मार्क देण्यात येतील. तर ऐंशी गुणाचं वर्गीकरण हे असं आहे. तर अतिरिक्त वीस गुण जे आहेत त्याचं वर्गीकरण कसं आहे ते आपण बघूया. वीस गुणासाठी जे आहे विधवा किंवा अनाथ असेल तर त्याला दहा गुण आहेत. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती असेल तर त्यासाठी पाच गुण आहेत. इतर मागास प्रवर्ग ऑब्लिक विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक विशेष शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग यासाठी तीन मार्क त्यांनी दिले आहेत. अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास त्यासाठी पाच गुण आहेत. म्हणजे ज्या बी अंगणवाडी सेविका मदतनीस आहे आणि ज्या मिनी अंगणवाडी गट शिकवत होता त्यांना पाच गुण देण्यात येतील. तर मित्रांनो, हे होते ऐंशी आणि वीस गुण, म्हणजे टोटल शंभर गुणाचं जे आहे वर्गीकरण त्यांनी दिलं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस जर आपण फॉर्म भरला असाल त्यासाठी कोणतीही परीक्षा होणार नाहीत. फक्त तुम्हाला या बेसवर त्यांनी गुणांचं वर्गीकरण केलं आहे आणि या वर्गीकरणावर तुमचं मिरीट लिस्ट लागणार आहे. तर आपल्याला ही मिरीट लिस्ट कशी आहे ती समजली असेल.
जर आपल्याला जर याचं जर हे जर डाउनलोड करायचं असेल तर हे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय आहे, त्यामध्ये वर्गीकरण त्यांनी दिलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.